78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सामाजिक कार्याची दखल घेत यशवंतशेठ साबळे यांचा सत्कार खोपोलीचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. रायगड जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष, खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे संचालक, खोपोलीतील नामवंत उद्योजक तथा सामाजिक कार्यकर्ते म्हणून सर्वत्र चर्चेत असलेले यशवंतशेठ साबळे यांचा आज 15 ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त खोपोली नगर परिषदेने त्यांच्या कार्याची दखल घेऊन मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आज देशभरात मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. देशासह संपूर्ण महाराष्ट्रात विविध ठिकाणी ध्वजारोहण करून तिरंग्याला सलामी देण्यात आली आहे. रायगड जिल्ह्यातही ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला असून खालापूर तालुक्यातील खोपोली शहरात देखील खोपोली नगर परिषदेच्या वतीने स्वातंत्र्य दिन साजरा करून समाजात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. खोपोली शहरात सामाजिक कार्यात नेहमीच चर्चेत असलेले यशवंतशेठ साबळे यांचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. यशवंतशेठ साबळे हे नामवंत उद्योजक आहेत. आपला व्यवसाय सांभाळत खोपोली शहरातील अनेक सामाजिक कार्यात त्यांचा मोलाचा सहभाग असतो. तसेच यशवंतशेठ साबळे यांनी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालकपदी अंदाजे 6 ते 7 महिन्यापूर्वी नियुक्ती करण्यात आली असून त्यांची नियुक्ती होताच त्यांनी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, कार्याध्यक्ष किशोर पाटील व सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व शाळांचा कायापालट करून टाकला व आपल्या मंडळाच्या सर्व शाळा व शाळेच्या आजूबाजूचा परिसर हा शैक्षणिक क्षेत्रात वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी मोठे योगदान दिले. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या शाळाबरोबरच त्यांनी खोपोली नगर परिषदेच्या प्राथमिक शाळा क्रमांक 1 व माध्यमिक शाळा या शाळा सुद्धा आपल्याच असल्याची भावना मनात ठेवून त्यांनी स्वखर्चाने शाळेसाठी एक सुंदर मोठा आकर्षक स्टेज बांधून दिला. या सर्व केलेल्या प्रामाणिक व निस्वार्थपणाच्या कामाची दखल घेऊन खोपोली नगर परिषदेने प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या हस्ते सत्कार केल्याने यशवंतशेठ साबळे यांचे खोपोली शहरातून सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.